रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील पुण्यतिथी व छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन कार्यक्रम संपन्न. शिरूरच्या कवठे येमाईच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये अभिवादन. म्यानमार, थायलंड हादरलं. भूकंपामुळे सातशे जणांचा बळी तर जखमींची संख्या एक हजार सहाशेच्या पुढे. मल्याळम अभिनेते मोहनलाल यांच्या एम्पुरन चित्रपटात राजकीय संदर्भ असल्यामुळे वाद निर्माण झालाय. साईंच्या पादुका बाहेर नेण्यास काही ग्रामस्थांचा विरोध तर काहींचा पाठिंबा. साईबाबा संस्थानला दिनांक सात एप्रिलपर्यंत शपथपत्र दाखल करण्याचे खंडपीठाचे आदेश. जेजुरीत जिजामाता संकुलात ओळख श्री ज्ञानेश्वरींची या उपक्रमास सुरुवात. प्रेमाचा शोध घटस्फोटित व्यक्तीला महागात पडला. आयुष्यभरात कमावले सहा पूर्णांक तीन कोटी रुपये गमावले. औरंगजेबाने चांगली कामही केली, पण कबरीवरून उसळलेल्या वादात धीरेंद्र शास्त्रींची उडी. पंतप्रधान मोदी अतिशय हुशार व्यक्ती, टॅरिफचा उल्लेख करत डोनाल्ड ट्रम्प यांनी केली प्रशंसा. सानपाड्यात क्रिकेटवर सट्टा लावणाऱ्या तिघांनाही अटक, तब्बल तीन लाखांचे साहित्य जप्त. मंत्रालयात एकतीस मार्चची घाई, निधी खर्च करण्यासाठी धावपळ, अन्यथा अखर्चित निधी पुन्हा तिजोरीत. गुढीपाडवाच्या दिवशी रेल्वे प्रशासनाचा होणार खोळंबा, नेरळमध्ये रेल्वेचा विशेष ब्लॉक. योजनांचे एकत्रीकरण, फुकट योजनांना चाप, जी आर पूर्वी वित्त विभागाची पूर्व परवानगी अनिवार्य. राज्यातील सर्व शाळा आता सकाळच्या सत्रात भरणार, विद्यार्थी उन्हाच्या कडाक्यापासून सुरक्षित राहणार. विधिमंडळात भाषा काय वापरली पाहिजे याचे सदस्यांना भान राहिले नाही, डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचं वक्तव्य. पैशाची मागणी करताय हे असले खपवून घेणार नाही, अजितदादांची शासकीय कर्मचाऱ्यांना चांगलेच सुनावणी. आता रील मोबाईलवर नव्हे टीव्हीवरही दिसणार, दोन बड्या कंपनींनी लॉन्च केले टीव्ही चॅनल. परत कधीच गोव्याला जाणार नाही, पर्यटकाने सोशल मीडियावर शेअर केला गोव्यातील भयानक अनुभव.